नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज खूप दिवसांनी व्हिडिओ बनवते, कारण वेळच भेटला नाही व्हिडिओ बनवायला. आज मी तुम्हाला दाखवणार आहे, रेसिपी सांगणार आहे, बटाटा पॅटीसची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. इथे मी 4 बटाटे उकडवायला ठेवणार आहे. चला आता ब्रेड सँडविच बनवण्यासाठी आपण साहित्य बघून घेऊया. या 2 मिरच्या, हे लसूण, हे आलं. थोड्याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं आहे. थोडी आपण कोथिंबीरही टाकूया वरतून. बस थोडीशी कोथिंबीर बाद झाली. त्यात मीठ घालूया. मीठ घालूया याच्यात आणि वाटून घेऊया. इथं कढई तापलेली, तेल टाकूया. हे बघा, आपलं हे मिश्रण आता व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपण बेसनचं स्टफिंग करण्याची तयारी करूया. इथे बघा, बेसनची तयारी करून ठेवली आहे मी. मीठ, हळद, बेसन, थोडा सोडा हे सगळं टाकून आपण मिक्स करून घेऊया. जाडसरच ठेवायचे थोडं. आता आपण ब्रेडमध्ये स्टफिंग करून घेऊया. कढई पण तापत ठेव. कढई तापते आपली. तर आपण ब्रेड कट करून घेऊया. अशी स्टफिंग भरायची. असं झाकून घ्यायचं.
हे आपले दोन रेडी आहेत. आता आपण तुम्हाला दाखवूया त्याच्यामध्ये बेसनमध्ये डीप करून. सँडविच तयार आहे आपलं. पॅटीस बोलतात, सँडविच बोलतात कोण कोण. अजून एक तुम्हाला टाकून दाखवते. रेडी आपलं दुसरं सँडविच सुद्धा. हे बघा, किती छान दिसते.